हाय, आज थोड्या वेगळ्या विषयावर गप्पा. आपली जी मूलभूत गरज असते आयुष्याची, अन्न, पाणी, वस्त्र, निवारा, ह्या व्यतिरिक्त मला जाणवत असलेली अजून एक मूलभूत गरज, म्हणजे ती असायला हवी पण दुर्दैवाने ती नाही आहे आत्ता, is relationships, आपल्या आयुष्यातली नाती. आपण किती जागरूकपणे बघतो आपल्या नात्यांकडे, ती जोपासण्यासाठी, ती वाढवण्यासाठी आपण काय प्रयत्न करतो. आपण हळूहळू सगळेच एकलकोंडे होत चाललो आहे. नवरा बायको, मुलं, भाऊ बहीण, जवळचे मित्रमैत्रिणी, नशीबवान असाल तर आजी आजोबा, हे आपलं इमिजिएट एक कुटुंब होऊन राहिलं आहे आणि ते बरोबर आहे, साहजिक आहे. पण ह्या व्यतिरिक्त कुठे जाणं येणं, आवर्जून कोणाला कॉन्टॅक्ट करणं, भेटणं, बोलणं हे होतंय का हल्ली? गेल्या 10-15 वर्षात हा फरक मला दिसतोय आणि जाणवतोय. आणि ज्या वेगात आपल्या आयुष्यातनं ही नाती निघून चालली आहेत ते जरा काळजीचं कारण मला तरी वाटतंय. ही नाती आपल्या आयुष्याला आनंदी आणि समृद्ध बनवतात, समाधानी बनवतात. पैसे आपल्याला मिळतील, आपलं खाणं पिणं, राहणं, जगणं चालू राहील. आयुष्यात जर का गमती जमती करायच्या असतील, आयुष्य आनंदी आणि समृद्ध करायचं असेल, भरपूर आठवणी आपल्याला आयुष्यात जमवायच्या असतील, तर नात्यांना जपण्याशिवाय काही पर्याय नाही आहे. पण आज आपण ती मेहनत घ्यायला तयार आहोत का, घेणार आहोत का, किंबहुना हा प्रश्न तरी आपल्याला पडतोय का? हा आजचा विषय आहे. माझ्या मते कुठलंही नातं जर का वाढायचं असेल किंवा वाढवायचं असेल तर त्याला काहीतरी आधार हवा. आणि माझ्या दृष्टीने आदर आणि प्रेम ह्या दोन गोष्टी कुठल्याही नात्याला वाढवण्यासाठी, लॉंग टर्म टिकवण्यासाठी उपयोगी आहेत. आदर आणि प्रेमाच्या अशा स्पेसिफिक व्याख्या मला नाही मिळाल्या कुठे. प्रेमाला तर भाषाच नाही म्हणतात. प्रेम हे व्यक्त होत असतं नात्यांमध्ये. कधी ते कोणाला कळतं, कधी कोणाला कळत नाही. व्यक्त होण्याची भाषा ही प्रत्येकाची वेगळी असते. एखादा सतत दुसऱ्याची काळजी करत असतो आणि त्याला विचारत असतो, जेवलास का, झोप लागली का, बरा आहेस ना. एखादा स्पर्शातून प्रेम व्यक्त करत असतो, तर कधी कोणी काही न बोलता थेट कृती करून मोकळे होतात. आता गंमत अशी आहे की ही प्रेमाची भाषा कळणं, म्हणजे जो बोलतोय त्या प्रेमाच्या भाषेत, ज्याच्याशी बोलतोय त्याला ती कळणं हे माझ्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. नाहीतर ते जाणवणार नाही, मिसअंडरस्टँडिंग होण्याची शक्यता आहे आणि ते चांगलं नातं एखाद्या वेळेस वाढण्यासारखं असेल तर ते संपून जाईल किंवा त्याच्यात दुरावा निर्माण होईल. सो ही प्रेमाची भाषा कळणं महत्वाचं आहे आणि ती समोरच्यानी मनमोकळेपणाने मनापासून ॲक्सेप्ट करणं महत्वाचं आहे.
तर त्या नात्याला गंमत आहे, तर ते नातं वाढू शकतं. कारण कसं आहे, आपल्यात फार कधी मोकळेपणाने चर्चा होईलच असं नाही की मला काय वाटतंय हे मी बोलतोच असं नाही प्रत्येक वेळेला समोर. त्यामुळे ते समोरच्याला कळतंय की नाही याचा आपल्याला अंदाज प्रत्येक वेळेला येईल असंही नाही. म्हणून ही प्रेमाची भाषा माझ्या दृष्टीने फार महत्वाची ठरते. कुठल्याही नात्याला एक अर्थ जर का द्यायचा असेल, त्याला काहीतरी मूल्य द्यायचं असेल, ते लाँग टर्म जर का टिकवायचं असेल तर आदर किंवा प्रेम यावर ते आधारित असावं, या मताचं मी आहे. कसं आहे, आता दुर्दैवाने काही लोकांना आदर करणं, प्रेम करणं हे माहितीच नाही आहे, त्यांना ते शिकायचंही नाही आहे. प्रत्येक माणसाच्या स्वभावावरती काही गोष्टी अवलंबून असतात किंवा त्याच्या घरातल्या व्हॅल्यू सिस्टीमवरती काही गोष्टी अवलंबून असतात. काही लोकांना ते उत्स्फूर्तपणे येतं समोरच्याचा आदर करणं, काही लोक ते कॉन्शियसली तो डेव्हलप करतात. प्रेम करणंही सोपं नाही आहे, प्रत्येकाला जमतंच असं नाही. पण आदर आणि प्रेम, सॉरी आज ह्या दोन शब्दांचा वापर माझ्याकडनं थोडा जास्त होईल, पण आपल्याला आयुष्यात ह्या दोन्ही गोष्टी शिकायला पाहिजेत असं माझं मत आहे. तुम्हाला पटतंय का पहा. रिलेशन्स आपल्याला जर का मेंटेन करायचे असतील तर आपल्याला आदर करणं शिकलं पाहिजे, प्रेम करणं शिकलं पाहिजे, त्याच्यासाठी मेहनत घेतली पाहिजे. कारण हे प्रत्येकाला नाही जमणार आहे. कुठलंही स्किल कसं आपण डेव्हलप करतो तसं हे म्हटलं तर स्किल आहे आणि रिलेशन्स मेंटेन करण्यासाठी ते गरजेचं आहे. सो ह्या गोष्टींवरती आपण विचार करायची वेळ आली आहे का असं मला वाटतंय. कुठल्याही नात्यामध्ये आपण जेव्हा इन्व्हेस्ट करतो स्वतःला, त्यासाठी आपण आपल्यावरती प्रेम करणं, आपण आपला आदर करणं, आपण आपल्याबरोबर नातं ठेवणं हेही फार महत्त्वाचं आहे. इनफॅक्ट ते नसेल तर समोरच्याशी तुम्ही नातं जोडायला जाणारच नाहीत. जिकडे तुमचं तुमच्याशीच काही नातं नाही तर तुम्ही दुसऱ्यांची कुठली नाती जोडणार आणि जपणार, ते शक्यच नाही होय. काही काही लोकांना सारखं दुसऱ्यांचाच विचार डोक्यात असतो, यांना काय वाटेल, त्याला काय वाटेल, असंच करत असतात आणि त्याच्यात ते स्वतःला हरवून बसतात. स्वतःचं स्वतःबरोबर नातं संपत जातं असं हळूहळू. आणि मग अशा माणसांना स्वतःचं अस्तित्व काही राहत नाही, त्यामुळे स्वतःची काही नाती कधी निर्माण व्हावी, स्वतःच्या आनंदासाठी काही करावं हे कधी लक्षात येत नाही त्यांच्या, किंवा लक्षात येतं तोपर्यंत त्याची इतकी सवय झालेली असते की ते नाही जमत कळून सुद्धा. हा कॉन्शियसली विचार व्हायला हवा असं मला वाटतं. फ्रँकली लाँग टर्म नाती टिकण्यासाठी त्याचा आधार जर का आदर हा असेल, respect जर का असेल तर तो माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचा ठरतो.
त्या नात्यामध्ये एक मजबूत संबंध तुम्ही प्रस्थापित करू शकता असं माझं मत आहे. प्रेम होतं, सवयीनी काही गोष्टी होतात तसं माझं मत आहे, I may be wrong, पण प्रेम होऊ शकतं नंतर. पण ज्या नात्यामध्ये आदर संपतो, सुरू झालेलं असतं ते नातं, पण मध्ये काही गोष्टी होतात आणि त्या नात्यामधला जर का आदर संपला तर प्रेम संपायला वेळ नाही लागणार. वेराज आदर टिकून राहिला तर प्रेमही टिकून राहील. एखाद वेळेस वाढणार नाही पण टिकून राहील. नातं टिकवण्यासाठी ते पुरेसं राहील असं मला जेन्युनली वाटतंय. अहो, ज्या लोकांचा आपला काहीही संबंध नाही त्या लोकांबद्दल पण आपण कितीतरी विचार करतो, गॉसिप करतो, तो त्याच्याशी असं का वागला, त्याने असं का केलं वगैरे. कशाला आपली एनर्जी घालवायची? आपण त्यापेक्षा आपल्या हव्या असलेल्या नात्यांवरती जास्त वेळ खर्च करूया, ती छान अजून वाढावीत याचा प्रयत्न करूया. दुर्दैवाने तुम्हाला एखादं हवं हवंसं असणारं नातं काही कारणाने जर का बिघडलं तर ते मात्र दुरुस्त करायचा प्रयत्न करा. असं का होतंय ते फाइंड आउट करायचा प्रयत्न करा. समोरच्या माणसाशी बोलून त्यात काही मार्ग काढता आला तर तोही जरूर प्रयत्न व्हायला हवा. नाती संपवून नाही चालणार, नाती संपवून नाही चालणार आणि ती फार झपाट्याने आपल्या आयुष्यातनं निघून जात आहेत. सो हे प्रश्न आपल्याला पडावेत अशी माझी मनोमन इच्छा आहे की बाबा माझं या माणसाबरोबर रिलेशन थोडं आता नाही आहे चांगलं, का नसेल चांगलं, काय झालं असेल? सो तो प्रश्न पडावा, त्याचं उत्तर आपण शोधावं आणि सक्सेसफुली ते नातं आपण परत रिस्टोअर करावं असं अगदी जेन्युइनली मला वाटतंय. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते सांगा. तुमच्या आयुष्यातली नाती कुठली महत्त्वाची आहेत ती सांगा. समजा कुठल्याही कारणाने एखादं नातं थोडं दुरावलं असेल तर ते पुन्हा जवळ आणायचा प्रयत्न करा, तर आमचा हा एपिसोड सक्सेसफुल होईल. आणि आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा तुम्हाला कुठल्या विषयांवरती ऐकायला आवडेल. हे आपलं रोजचं जगणं आहे. जसं आपण पहिल्यापासून म्हणतोय की आपल्या podcast चा उद्देश हा आहे की रोज आपल्या आयुष्यात ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला ॲड्रेस करायच्या आहेत. त्यातनं काहीतरी चांगलं, सोपं आणि रोज करता येण्यासारखं असं आपण काहीतरी नवीन शिकायचा इथे प्रयत्न चालू आहे. सो तुमचाही सहभाग आम्हाला हवा त्याच्यात. Thank you very much.